जिल्हा परिषद शाळा म्हटलं की अनेकांना नकोशी वाटते, परंतु जर योग्य शिक्षक असतील तर मुलांचं भविष्य हे उज्ज्वल होणार म्हणजे होणारच. शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन केले तर तुम्ही शाळेत कुठेही शिका, तुम्ही योग्य ती पदवी घेऊन येऊ शकता आणि जीवनात तुम्ही पुढेही जाऊ शकता. सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आजपर्यंत तुम्ही असा व्हिडिओ बघितला नसेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक भागातून शिक्षक आणि मुलांचे सुद्धा कौतुक होत आहे. 65 मुलांची निवड कशात झाली आहे ते पुढे पहा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी, तालुका शिरूर शाळेतील 65 मुलांच्या शिष्यवृत्ती परीक्षेतील निवडीमुळे गावकऱ्यांनी शिक्षिकेच्या नवी कोरी चारचाकी गाडी देऊन सत्कार केल्याची कौतुकास्पद घटना समोर आली आहे. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. शिक्षिकेच्या कष्टाचा अशा प्रकारे सन्मान होण्याची ही पहिलीच वेळ आहे. आजपर्यंत असा प्रकार कुठेच घडला नव्हता. शिक्षकांची आणि मुलांचंही कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.